चला आजची रेसिपी बघूया आपण बटाटा, पिवळा बटाटा, त्यालाच गोड बटाटा म्हणतात. तर चला आजची रेसिपी बघूया आपण पिवळ्या बटाट्याची. तर बघा इथे मी बटाटा उकडून घेतलाय आणि कट पण केलाय. कांदा घेतलाय, मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतलाय आणि लसूण घेतले. तर चला आता आपण इथे कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये आपण पहिला तेल टाकून घेऊया. तर आपण कढईमध्ये आता तेल टाकून घेऊया. कढईमध्ये तेल टाकले आपण. मोहरी टाकूया फोडणीला, लसूण कढीपत्ता टाकूया. त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची पण टाकूया आपण. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया, कांदा, मिरची, कढीपत्ता आणि लसूण. मध्ये आपण थोडंसं हिंग पण टाकूया. त्यामध्ये आता आपण हा बटाटा कट केलेला आहे, तर हा बटाटा टाकून घेऊया. त्याच्यावरती आता आपण ही कोथिंबीर टाकूया. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. आता चांगलं हलवून घेऊया. याच्यावर आपण झाकण ठेवूया. बघा आता आपली बटाट्याची भाजी तयार झाली. बघा मस्तपैकी आपली बटाट्याची भाजी तयार झाली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.